राज्याच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
आता आपण देखील आज मंत्रिमंडळ बैठकीनंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आपला नमो शेतकरी महासन्मान योजनेचा जो हप्ता आहे तो जमा करण्याकरता आपण कार्यक्रम केला आणि एका क्लिकवर हे पैसे आता जमा झालेले आहेत.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा, आता namo shetkari yojana अंतर्गत आज शेतकऱ्यासाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता राज्यातील लाखो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता आनंदाची रक्कम म्हणजेच की आनंदाचा आता वातावरण निर्माण होत आहे. आता शेतकरी वर्गात आता आनंदाचे वातावरण निर्माण होत आहे. सर्वात मोठी हे शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यासाठी आजचा दिवस विशेष ठरणार आहे. कारण आता नमो शेतकरी महासन्मान निधी योजनाचा हप्ता आज राज्यातील मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याच्या खात्यामध्ये जमा होऊ लागलेला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आज म्हणजेच की namo shetkari yojana बघा 8वा हप्ता सकाळपासूनच विविध जिल्ह्यामध्ये आता बँक खात्यावरती आता रक्कम जमा झाल्याचा संदेशसुद्धा पावती मिळू लागलेली असून अनेक शेतकऱ्यांची आता प्रत्यक्षाच्या बँकेत जाऊन त्यांची रक्कम आता जमा झाली की नाही हे चेक करत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, तुमची सुद्धा नमो शेतकरी योजनाच्या 8व्या हप्त्याची रक्कम जमा झाली की नाही हे तुम्हाला बँकेत जाऊन नक्की चेक करायचं आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का बघा, आज कोणत्या शेतकऱ्याला ही रक्कम जमा झालेली आहे व तसेच बघा आजची रक्कम मुख्यतः खालील प्रकारे शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, कोणत्या जिल्ह्यात किती रक्कम जमा झालेली आहे, कोणत्या शेतकऱ्याला कशा प्रकारे पैसे जमा झालेले आहे व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता ज्या शेतकऱ्याची ई KYC पूर्ण केलेली आहे अशा शेतकऱ्याच्या बँक खात्यात बघा प्रत्येकी 2000 रुपयाचा हे PM किसान सन्मान निधी योजनेचा हप्ता जमा झालेला होता. त्याचप्रमाणे namo shetkari योजनेचा 8वा हप्ता सुद्धा 2000चा जमा झालेला आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता जमिनीची नोंदणी अद्यापवर असलेली लाभार्थ्यांच्या खात्यात सुद्धा पैसे जमा झालेले आहे आणि मागील हप्त्याची चुकीची बँक माहिती दुरुस्त केलेल्या शेतकऱ्याला सुद्धा 2000चा हप्ता मिळालेला आहे. आता जिल्हा जे काय प्रक्रिया पूर्ण झालेली फरतील गावातील लाभार्थ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा झालेले आहे व तसेच आधार लिंक व तसेच बँकिंग लिंक पूर्ण असलेल्या शेतकऱ्यांच्या बँक खात्यात डायरेक्ट 2000 प्रमाणे शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा, आता कोणत्या जिल्ह्यात पैसे जमा झालेले आहे हे सुद्धा तुम्हाला सांगणारच आहोत. बघा, आता सरकारकडून मिळालेल्या माहितीनुसार आज पहिला टप्पा मोठ्या संख्येने शेतकऱ्याच्या खात्यात ही रक्कम पाठवायला आलेली आहे. तर उर्वरित लाभार्थ्यांना पुढील काही दिवसातच रक्कम मिळणार आहे. बघा, ज्या शेतकऱ्याला पैसे मिळाले नाही त्या शेतकऱ्याने काय करावे लागेल. बघा आता शेतकरी मित्रांनो, आता मोबाईलवर आलेला SMS शेतकरी उत्सुक झालेला आहे. आता बघा, आज पहाटेपासूनच अनेक शेतकऱ्याच्या फोनवर your account is credit असा संदेश येऊ लागलेला आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, आता ग्रामीण भागात नेटवर्कची समस्या असली तरी ऊर्जा, आनंद आणि समाधानाचे वातावरण आता सर्वांना दिसून आलेले आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा, हर एक शेतकऱ्याच्या बँक खात्यात namo shetkari योजनेचा 8वा हप्ता 2000 रुपयाचा जमा होणे सुरू झालेला आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा, आता हे हप्ता रात्रीच्या 10 वाजेपर्यंत शेतकऱ्याच्या बँक खात्यात सुरूच राहणार आहे. बघा आता नंदुरबार जिल्ह्यामध्ये म्हणजे की शेतकरी मित्र बघा कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. आत्ताची सर्वात मोठी ही शेतकऱ्यासाठी बातमी आहे. शेतकरी मित्र बघा आता तुमच्या जिल्ह्यात आजपासून पैसे जमा झाले का? सकाळपासून बघा आता तुमच्या बँक खात्यात सुद्धा 1 किंवा 2 तासात तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. व तसेच शेतकरी मित्र बघा कोणकोणते जिल्हे आहे, सर्वप्रथम शेतकरी मित्र बघा नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा पैसे जमा झालेले आहे. तसेच बघा धुळे, औरंगाबाद, बुलढाणा, लातूर, आपण जे काय तुम्हाला आता हे जिल्हे सांगत आहे या जिल्ह्यात बघा ज्या शेतकऱ्याला पैसे जमा नाही झाले त्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात 10 वाजेपर्यंत, रात्रीच्या 10 वाजेपर्यंत पैसे जमा होऊ शकतात. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. आता बघा शेतकरी मित्रांनो लातूर, सोलापूर, परभणी, उस्मानाबाद, जळगाव, नाशिक, पुणे या जिल्ह्याचा सर्वाधिक समावेश बघा शेतकऱ्यांच्या खात्यात रक्कम जमा झाल्याची पुष्टी प्रशासनाने मिळाली आहे. म्हणजे की शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याला पैसे जमा नाही झाले त्या शेतकऱ्यांनी टेन्शन अजिबात घ्यायचं नाही, कारण की शेतकरी मित्रांनो त्यांच्या बँक खात्यात सुद्धा पैसे रात्रीच्या 10 वाजेपर्यंत जमा होऊ शकतात. आता रक्कम किती जमा झालेली आहे, आता कशा प्रकारे रक्कम जमा झालेली आहे, काही शेतकऱ्याला 2000 जमा झालेले आहे, काही शेतकऱ्याला 3000 रुपये जमा झालेले आहे व तसेच काही शेतकऱ्याला 4000 रुपये सुद्धा बघा नमो शेतकरी योजनाचे पैसे जमा झालेले आहेत. आता शेतकरी मित्र बघा नमो शेतकरी योजना अंतर्गत वर्षाला 6000 रुपये दिले जातात आणि आज जमा झालेली रक्कम खालील प्रमाणे आहे. बघा शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक आहे का, आता तुम्हाला इथं बघा काही शेतकऱ्याला बघा नमो शेतकरी योजनाचे 2000 रुपयाचा हप्ता मोठ्या प्रमाणात जमा झालेला आहे. आता बऱ्याच शेतकऱ्याला बघा 2000 रुपयेचा नमो शेतकऱ्याचा 8वा हप्ता जमा झालेला आहे आणि काही जिल्ह्यामध्ये बघा 3000 एकत्रपणे हप्ता मिळाला आहे. आता कशा प्रकारे मिळाला आहे लक्षपूर्वक आहे का शेतकरी मित्रांनो बघा. आणि काही बघा किंवा कधी थांबलेल्या हप्त्याची बघा ज्या शेतकऱ्याला बघा 7वा हप्ता मिळाला नव्हता त्या शेतकऱ्याला 8व्या हप्त्यासोबतच बघा 7वा आणि 8वा हप्ता एकत्र मिळून 4000 रुपये शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा या पर्यायाची रक्कम जमा झाल्याची शेतकऱ्यांना सांगितलेली आहे. आता बघा अशा प्रकारे म्हणजे बघा 7वा हप्ता प्लस 8वा हप्ता या दोन्ही हप्त्याची मिळून शेतकऱ्याच्या खात्यात 4000 रुपये जमा झालेले आहे. आता शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका व तसेच बघा शेतकरी मित्रांनो तुम्हाला सुद्धा 7वा हप्ता मिळाला नसेल तर तुमच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला टेन्शन घ्यायची अजिबात गरज नाही. बघा आजच जमा होणार आहे. आता राज्य सरकारच्या अधिकाऱ्यांची माहिती कृषी विभागांच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना सांगितली की आज सकाळच्या शेकडो कोटी रुपयाची रक्कम राज्यातील विविध बँकांना पाठवण्यात आली. बँकेचे सर्व्हर सुरक्षित आणि जलद कार्यरत राहावेत यासाठी विशेष पडताळणी करायचं. आता बघा उर्वरित लाभार्थ्यांची यादी तपासण्यासाठी तयार राहायचं आहे, कारण की पुढील बघा 4 ते 5 दिवसात 100% लाभार्थ्याच्या खात्यात रक्कम जमा होणार आहे. आणि शेतकरी मित्रांनो जे का उरलेली रक्कम आहे बघा ज्या शेतकऱ्याला पैसे आज जमा नाही झाले त्या शेतकऱ्यांना 4 ते 5 दिवसात 100% पैसे जमा होणार आहे. त्यामुळे ज्यांचे खातं आज रक्कम आली नाही त्यांनी काळजी करण्याची अजिबात गरज नाही. बघा शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका, ज्या शेतकऱ्याला पैसे आज जमा नाही झाले त्या शेतकऱ्यांनी अजिबात काळजी करायची नाही, कारण की शेतकरी मित्रांनो बघा 4 ते 5 दिवसात काही कारणानिमित्त म्हणजे बघा बँकेचे सर्वसुद्धा डाऊन असू शकते, त्यामुळे तुमच्या बँक खात्यात पैसे जमा होऊ शकत नाही. बघा आता बँकेकडून महत्त्वाची सूचना आलेली आहे. आता कोणती सूचना आलेली आहे शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. बघा आता रक्कम जमा होण्यासाठी कधी कधी 2 ते 24 तासाचा विलंब होऊ शकतो. आता शेतकरी मित्र बघा काही बँकेत बघा सरकारनं पैसे सोडल्यानंतर 2 ते 24 तास शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैशाचा जमा होणार आहे. म्हणजे की जमा होण्याची APS down असल्यामुळे बघा बँकेचे सर्व डाऊन असल्यामुळे 2 ते 24 तास शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा होण्यासाठी लागत असतो. व तसेच बघा बँकेचे सर्वर मोठे व्यवहार प्रक्रिया सुरू असल्याचे तात्पुरती पुष्टी करण्याचे म्हणजे की शेतकरी मित्र बघा. आणि तसेच बघा APS अकाउंटवर रक्कम काढताना OTP आधार पडताळणी बरोबर व्हावी, चुकीचे नाव, चुकीचे IFSC निकष खाते अशा अडचणी आढळल्यास शेतकऱ्यांना लगेच अपडेट करावे. आता शेतकरी मित्रांनो बघा लक्षपूर्वक ऐका. आता आजचा दिवस सरासरी शेतकऱ्यासाठी सर्वात मोठा आनंदाचा ठरणार आहे, कारण की नमो शेतकरी योजनाचा हप्ता आज मोठ्या प्रमाणात जमा होणार आहे. आता लाखो शेतकऱ्याच्या खात्यात रक्कम जमा झाल्याची पुष्टी केली बघा पुष्टी होत आहे. आता EKYC पूर्ण शेतकऱ्यांना प्राधान्य देण्यात आलेलं आहे. आणि बघा काही शेतकऱ्यांना 3000चा, काही शेतकऱ्यांना 4000 पर्यंत रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेली आहे. तसेच बघा उर्वरित खात्यात पुढील काही दिवसात रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा होणार आहे. आता शेतकरी मित्र बघा ज्या शेतकऱ्याला पैसे जमा नाही झाले त्या शेतकऱ्याच्या बँक खात्यात उद्या पैसे जमा होणार आहे. व तसेच बघा शेतकरी मित्रांनो आता 3000 आणि 4000चा बघा ज्या शेतकऱ्याला 7वा हप्ता प्लस 8वा हप्ता मिळाला आहे अशा शेतकऱ्याला दोन्ही योजनांचे बघा मिळून 4000 रुपये मिळाले आहे. म्हणजे की बघा शेतकरी मित्रांनो दोन हप्त्याचे हे 4000 रुपये मिळाले आहे. त्यामुळे आणि ज्या शेतकऱ्याला 7वा हप्ता मिळाला आहे त्या शेतकऱ्याला 2000 रुपयाचा 8वा हप्ता त्यांच्या बँक खात्यात हे जमा झालेले आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो लक्षपूर्वक ऐका. आता बघा ज्या शेतकऱ्याला पैसे जमा नाही झाले त्या शेतकऱ्याला बघा 4 ते या 5 दिवसात शेतकऱ्याच्या बँक खात्यात डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा तुमच्या जिल्ह्यात पैसे जमा झाले का कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे आणि व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. भेटूया शेतकरी मित्रांनो अशाच एक नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.